मानसशास्त्राचा जनक कोणाला म्हटले जाते? प्लेटो, ॲरिस्टॉटल, मॅकडुगल आणि फ्रोबेल. तर उत्तर आहे ॲरिस्टॉटल. डी ॲनिमा या ग्रंथाचा लेखक कोण? वॉटसन, मॅकडुगल, प्लेटो, ॲरिस्टॉटल. तर ऑप्शन आहे ॲरिस्टॉटल. आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी मानसशास्त्राची व्याख्या कोणी केली? क्विंटिलियन, वुडवर्थ, ॲरिस्टॉटल, किंग. तर उत्तर आहे ॲरिस्टॉटल. रिपब्लिक हा ग्रंथ कोणी लिहिला? Freud, William Wundt, Plato, Aristotle. तर उत्तर आहे प्लेटो. भौतिकशास्त्राने केलेल्या प्रगतीने प्रभावित होऊन 1879मध्ये लिप्झिग विद्यापीठात पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कोणी सुरू केली? उत्तर आहे विल्यम वुंटने. मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या करणारा मानसशास्त्रज्ञ कोण? उत्तर आहे जे. बी. वॉटसन. वर्तन इक्वल टू उद्दीपक प्लस जीव प्लस प्रतिक्रिया हे वर्तनाचे सूत्र कोणी मांडले? उत्तर आहे वुडवर्थ. अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्रीय शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय. ही शैक्षणिक मानसशास्त्राची व्याख्या कोणी केली? उत्तर आहे सी. ई. स्किनर. शिक्षण प्रक्रियेचे वैशिष्ट्य कोणते? तर शिक्षण म्हणजे अखंडपणे चालणारी प्रक्रिया, बरोबर. शिक्षण म्हणजे स्वयंस्फूर्त प्रक्रिया, बरोबर. शिक्षण म्हणजे नैसर्गिक व सहज प्रक्रिया, बरोबर. तर चारही ऑप्शन बरोबर आहेत. शिक्षकाला मानसशास्त्राच्या अध्ययनाची गरज असते कारण परिणामकारक अध्यापन करण्यासाठी, बरोबर. विद्यार्थ्यांना संपन्न अनुभव देण्यासाठी, बरोबर. उत्तम नागरिक घडविण्यासाठी, बरोबर. त्यामुळे वरील सर्व गोष्टी साध्य करण्यासाठी शिक्षकाला मानसशास्त्राच्या अध्ययनाची गरज असते. वर्तन अभ्यास पद्धतीमधील शास्त्रीय पद्धत कोणती? तर सर्वेक्षण नाही येणार, आत्मनिरीक्षण नाही, दंतकथा नाही, उत्तर येईल निरीक्षण.
अंतर्मुख होऊन स्वतःच्या अनुभवाचे निरीक्षण करणारी पद्धत कोणती? तर ती पद्धत आहे आत्मनिरीक्षण. आत्मनिरीक्षण पद्धतीचे फायदे सांगा. तर ही पद्धत बिनखर्चाची आहे, बरोबर. आत्मदोष कमी करता येतात, बरोबर. स्वतंत्र प्रयोगशाळा लागत नाही, बरोबर. त्यामुळे वरील सगळे ऑप्शन काय आहेत? करेक्ट आहेत. नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीच्या वर्तनाचे केलेले निरीक्षण म्हणजे बाह्य निरीक्षण असते, आत्मनिरीक्षण नसते. कारण नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीच्या वर्तनाचं जे निरीक्षण होतं ते बाह्य निरीक्षण आहे. आत्मनिरीक्षण पद्धतीचे तोटे कोणते? तर मुले, वेडी, मतिमंद माणसे इत्यादींसाठी वापरता येत नाही. आत्मनिरीक्षण ही पद्धत यांच्यासाठी नाही वापरता येत, बरोबर. आत्मनिरीक्षण करणे कठीण आहे, हो, बरोबर. याचे निष्कर्ष विश्वासार्ह नसतात, बरोबर. वरील सर्व तोटे बरोबर आहेत. खूप आनंद झाल्यावर किंवा खूप राग आल्यावर आपल्यात होणाऱ्या बदलांची स्वतःच नोंद घेण्याच्या प्रक्रियेस खालीलपैकी कोणती संज्ञा देता येईल? तर कोणती संज्ञा देता येईल? सर्वेक्षण नाही, आत्मनिरीक्षण बरोबर, बाह्यनिरीक्षण नाही, वैकासिक नाही. निरीक्षण पद्धती अधिक उपयुक्त आहे असे जे. बी. वॉटसन या शास्त्रज्ञाने दाखवून दिले. थॉर्नडाईकने नाही, विल्यम वुंटने नाही, प्लेटोने नाही. नियंत्रित वातावरणात केलेल्या निरीक्षणाच्या नोंदी म्हणजे प्रायोगिक पद्धत. प्रायोगिक पद्धतीचे वैशिष्ट्ये की ही पद्धत बिनखर्चाची आहे. ही पद्धत वस्तुनिष्ठ व शास्त्रशुद्ध आहे. प्रायोगिक बरोबर. ही पद्धत वस्तुनिष्ठ व शास्त्रशुद्ध आहे. खालीलपैकी कोणता घटक सर्वेक्षण पद्धतीस लागू ठरत नाही? विद्यार्थ्याला प्रयोग करावयास लावणे, बरोबर. मुलाखत आणि प्रश्नावली या दोन गोष्टी कोणत्या पद्धतीत वापरतात? सर्वेक्षण. सद्य परिस्थितीचे यथार्थ चित्रण सर्वेक्षण या पद्धतीत केले जात असल्याने ही पद्धत लोकमान्य ठरली आहे. बरोबर, सर्वेक्षण. सुप्रसिद्ध व्यक्तींचा अभ्यास करण्यासाठी वापरली जाणारी पद्धत ही जीवन वृत्तांत होय.